पेशन्स. मराठा आरक्षणाच्या निमित्ताने उभा राहणारा मोर्चा मराठा समाजाची पेशन्स लेवल किती आहे हे सांगणारा ठरतोय. जरांगे हा माणूस मोठा नाहीये, पण जरांगे या माणसाला समाजापेक्षा सरकारनं जास्त मोठं केलं. लाईव्ह कॅमेरे समोर कितीही पत्रकार असू द्या, येणारा मोठा नेता, मुख्यमंत्री असू द्या, मंत्री असू द्या, पॉवरफुल कोणी कलेक्टर असू द्या किंवा मग एस पी असू द्या, कॅमेरे चालू राहणार हा शब्द जरांगेंचा शेवटपर्यंत कायम राहिला. Manoj Jarange लोकसभा निवडणुकी असो किंवा विधानसभा निवडणुकीत असो, मॅनेज झाले मॅनेज झाले आरोप झाला, पुरावा काहीच नाही. जरांगेंची दोन वर्षांपासूनची एक आणि एकच मागणी, मराठा समाजाला आरक्षण, तेही ते म्हणतील त्याच पद्धतीने. मग त्यासाठी तुम्ही समिती नेमा, त्यासाठी तुम्ही कोर्टात जा किंवा मग त्यासाठी तुम्ही कायदा बदल करा, पण मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि पाहिजेच, एवढा एकच मुद्दा लावून धरला. याच जरांगे या माणसाला टॅकल करण्यासाठी कोण आलं नाही? छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, आणखी एक कोणतरी महिला, वेगवेगळे महाराज, किती लोकांना जरांगेंना अडचणीत आणता येईल यासाठी कामाला लावलं गेलं. जरांगेंच्या नातेवाईकांमागे ईडीच्या वगैरे काही चौकशा लावण्यात आल्या. जरांगे माणूस मॅनेज होईल या धास्तीने. पण कसं आहे, ज्याच्याकडे लपवण्यासाठीच काही नसतं तो माणूस हा संपूर्णपणे ओपन असतो. सध्या जरांगेंच्या बाबतही सरकारचं तेच दुखणं आहे की एखाद्या व्यक्तीची एखादी दुखरी नस जर हाताला लागली तर ती वेळेनुसार दाबता येते, पण जरांगेंची ती दुखरी नसच हाती लागत नाही. बरं, आता कोणत्या तरी आमदाराला, कोणत्या तरी मंत्र्याला कोणत्या तोंडाने जरांगेंसोबत पुन्हा एकदा समझोता करण्यासाठी पाठवायचा हाही मोठा प्रश्नच आहे ना. कारण वेळोवेळी तुम्ही आश्वासनं दिली, वेळोवेळी तुम्ही कागदोपत्री लिहून दिलं, वेळोवेळी तुम्ही दोन महिन्यांचा तीन महिन्यांचा वेळ मागितला, जरांगेंना आंदोलकांना त्या वेळेपुरतं शांत केलं आणि पुन्हा एकदा बे एक बे. यावेळी जरांगे हे खपवून घेतील का? आता मागे हटले तर संपले या पोझिशनमध्ये सुद्धा जरांगे आहेत. कारण हे फक्त दोन वर्ष मराठा आंदोलनाच्या मागणीला पूर्ण झालेत म्हणून चलो मुंबईचा मोर्चा नाहीये, तर दोन वर्षांपासून मराठा समाज मराठा आरक्षणासाठी ताटकळत उभा राहिला आहे आणि दोन वर्षांपेक्षा आणखी जर जास्त पेशन्स लेवल चेक करायची असेल तर तेवढा संयम आता मराठ्यांमध्ये राहिलेला नाहीये. आधी शांतीत क्रांती करायची आणि मग क्रांती घडवून शांती आणायची, या दोनही फॉर्म्युल्यांवरती चालणारा मराठा समाज आहे. आज सर्वाधिक आमदार, खासदार, मंत्री हे मराठ्यांचे आहेत, तरी सुद्धा आरक्षणाच्या मागणीला न्याय मिळत नाहीये. आरक्षण ही मागणी पहिलीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएशन जे काही करणारे शिक्षणातले स्पर्धा परीक्षा करणारे मुलं आहेत त्या सगळ्यांना आरक्षण या शब्दाचा अर्थ विचारा.
जेव्हा कुठल्याही एक्झाम दिल्यानंतर, कुठलीही परीक्षा दिल्यानंतर ज्यावेळी एखादी मेरिट लिस्ट लागते त्यावेळी ज्यावेळेस आपण खाली आरक्षित असणाऱ्या लोकांचे मार्क्स आणि ओपन मधल्या लोकांचे मार्क्स बघतो त्यावेळी डोक्याला हात मारून घ्यायची वेळ येते. याला जुन्या इतिहासाचे तुम्ही दाखले देऊ शकत नाही की इतिहासातच हे घडलं होतं तेव्हा तुम्हाला आरक्षण देत होतो तेव्हा तुम्ही घेतलं नाही. पिढी बदलली, विचार बदलले, लोक बदलले, नेतृत्व बदललं, तरुण बदलले. कधीपर्यंत भूतकाळातील खापर हे वर्तमानात आणि वर्तमानाचंच खापर भविष्यामध्ये मारलं जाणार आहे? आरक्षण ही गोष्ट एकीकडे तुम्ही म्हणता की आम्हाला समान कायदा लागू करायचा आहे, आमच्यासाठी सर्व लोक समान आहे. आरक्षण ही गोष्टच अशी झालेली आहे की ती तुम्हाला दोन माणसांमधील, दोन अभ्यासू व्यक्तींमधील डायरेक्ट फरक जाणवती, मार्कांनी नाही तर आरक्षण या मुद्द्याने. आज आम्ही बघतोय की ओपन मधले कित्येक पोरं असे आहेत की ज्यांचे मार्क्स हे हाय असतात पण आरक्षणामुळे जागा गेलेल्या असतात. त्यामुळे आरक्षण गरजेचं आहे. आरक्षणामागचं दुसरं राजकारण काही असू द्या, पण जे तरुण पोरं आहेत, ज्या मुली आहेत, मुलं आहेत, त्या सगळ्यांचे जे सगळ्यात मोठं दुखणं आहे ते हेच आहे की आम्ही अभ्यास करतोय, पाच पाच सहा सहा दहा दहा वर्ष झाले आम्ही धडपडतोय, पण आरक्षणापुढे आमचं काहीही चालत नाही. एक तर आम्हाला आरक्षणात घ्या किंवा मग दुसरा काहीतरी कायद्यात बदल करा. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जरांगेंच्या मागणी मागत. त्यामुळे आता जर जरांगेंचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही कारणास्तव जरांगे जर मुंबई मोर्चापासून मागे हटण्याचा निर्णय घेतला तर जरांगे आता हटले तर पुन्हा कधीच नाही. हीच ती वेळ आणि हीच वेळ ओळखून जर जरांगे आता पुढे गेले तर काहीतरी घडू शकतं. सगळं ठरलेलं आहे, तुमची व्यूहरचना आखलेली, तुमचे मुक्काम ठरलेले आहेत, मोर्चामध्ये कोण पाणी देणार, कोण कुठे जेवण देणार इथपर्यंत ठरलेलं आहे, टोल नाक्यांना टोल माफी करावी इथपर्यंत गेलाय, तुमचा रूट ठरलेला आहे, आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. हे जर फक्त वातावरण निर्मितीसाठी असेल तर मग उपयोग होणार नाही. एकोणतीस ऑगस्टला कमीत कमी विजयाचा का होईना पण आझाद मैदानावर झेंडा उभारा आणि जर तिथे विजय मिळणार नसेल तर आझाद मैदानावरती बसून तोपर्यंत मागे हटू नका जोपर्यंत आरक्षण घेऊन मागे येत नाही. सरकार बदललंय, आरक्षण दिलं जाऊ शकतं हे या आधीच फडणवीसांनी सांगितलंय, फक्त कसं ते सरकार म्हणून ठरवायचं. निवडणुका हे हत्यार नाहीये, पण निवडणुका म्हणजे या राजकीय नेत्यांच्या दुखऱ्या नसेल, ती त्यांची कमकुवत बाजू आहे. त्याच बाजूचा फायदा समाजाला घेण्याची गरज आहे. जय महाराष्ट्र.